नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज रुद्राक्षाचं महत्त्व काय आहे, माहिती याविषयी आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रुद्राक्ष म्हणजे भूलोकावरील चिंतामणी. दुर्भाग्याला सद्भाग्यात परावर्तित करण्याची अमोघ शक्ती असणारी, तुमच्या सर्व मनोरथाची पूर्ती करणारी, जीवनात सफलता मिळवून देणारी एकमेव अनमोल वस्तू म्हणजे रुद्राक्ष. अशक्य ती शक्य, असाध्य ते साध्य करण्याचे अद्भुत सामर्थ्य रुद्राक्षात आहे. आधिभौतिक व आधिदैविक पापांपासून मुक्ती फक्त रुद्राक्ष देऊ शकतो. अशा या अत्यंत प्रभावी आणि मानवाला हितकारक रुद्राक्षाची उत्पत्ती कशी झाली, पारख कशी करावी, तो कसा व केव्हा धारण करावा, त्याचे औषधी गुणधर्म आपण जाणून घेऊया. रुद्राक्ष महत्त्व व उपासना. एकमुखी रुद्राक्ष साक्षात भगवान शंकराचे स्वरूप मानला जातो. हा रुद्राक्ष धारण केल्यास शिवतत्वाचा साक्षात्कार होतो, सर्व मनोकामना पूर्ण होतात. दोनमुखी रुद्राक्ष श्री शंकर पार्वतीचे प्रतीक समजला जातो. याने ऐश्वर व सुखप्राप्ती होते. तीनमुखी विद्या, धन, सुख अशा तिन्ही गोष्टी प्राप्त होतात. यास अग्निस्वरूप मानला जातो. या रुद्राक्षाच्या प्रभावाने धारक अग्निसारखा तेजस्वी बनतो. हा गळ्यात धारण करावा. चारमुखी ब्रह्मदेवाचे चार मुखे असलेला हा रुद्राक्ष धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारही पुरुषार्थाची प्राप्ती करून देणारा आहे असे मानतात. त्याने सत्कर्मी प्रवृत्ती होते, आर्थिक उन्नती होते, मनोकामनाची पूर्ती व शेवटी सद्गती लाभते. हा गळ्यात धारण करावा. पाचमुखी कामाग्निरुद्र व गायत्रीची पंचमुखे म्हणजे या रुद्राक्षाची पंचमुखी असे समजतात. धारकास सर्व प्रकारचे भोग आणि मुक्ती मिळते. दुःखांचा, संकटांचा नाश करणारा, मनोवांछित फलाची प्राप्ती करून देणारा अशी या रु रुद्राची पूर्वापार ख्याती आहे. या गळ्यात धारण करावा. सहामुखी शिवपुत्र कार्तिकेय तथा षडानन स्वरूप मानला जातो. धारकावर लक्ष्मी प्रसन्न होते, तसेच सरस्वतीचीही कृपा त्याला लाभते. ऐहिक सुखांची प्राप्ती, दारिद्र्यनाश, घरात अन्नपूर्णेचा वास. विद्यार्थ्यांनी अवश्य धारण करावा. हा रुद्राक्ष उजव्या बाहूवर धारण करावा, अन्यत्र नाही. सातमुखी भगवान अनंत स्वरूप मानला जातो. धारकावर सप्तमातृका, ब्रह्माणी, महेश्वरी, कामारी, वैष्णवी, बाराही, नारसिंही आणि ऐद्री प्रसन्न होतात. धारकाला लक्ष्मी प्राप्ती, सुदृढ आरोग्य आणि समाजात आदर प्राप्त होतो. नैराश्याने गलितगात्र झालेल्या व्यक्तींनी हा रुद्राक्ष गळ्यात अवश्य धारण करावा. आठमुखी विनायक अर्थात गणेश स्वरूप मानला जातो. अष्टवसू म्हणजे आप, ध्रुव, सोम, ध्रुव, अनिल, अनल, प्रत्युष, पाणी, प्रभास यामध्ये वास करतात अशी धारणा आहे. धारकाला दीर्घायुष्य, सर्व गुणांची प्राप्ती, गणेशकृपेने ज्ञानप्राप्ती होते. हा गळ्यात धारण करावा. नवमुखी भैरवस्वरूप मानला जातो. नवदुर्गा, शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी व सिद्धिदात्री यांचा वास यात असतो. नवशक्ती, कीर्ती, श्री, स्मृती, बुद्धी, धृती, क्षमा, सत्ता व उत्पत्ती यांचे प्रतीकही या रुद्राक्षाला मानतात. व्यावसायिकांनी अत्यंत लाभदायक असून व्यवसायात समृद्धी देणारा हा रुद्राक्ष आहे असे अनुभव घेऊन व्यापारी सांगतात. धारकास मृत्यूचे भय राहत नाही. हा रुद्राक्ष डाव्या बाहूवर धारण करावा. दशमुखी हा रुद्राक्ष जनार्दन अर्थात विष्णुस्वरूप मानला जातो. दाही दिशांचे दहा दिक्पाल इंद्र, वरुण, कुबेर, यम, ईश, निवृत्ती, वायू, अग्नी, ब्रह्मा आणि शेष या रुद्राक्षात वास करतात. हा रुद्राक्ष अत्यंत गुणकारी असून धारकाच्या सर्व कामना सफल होऊन त्यास दाही दिशास कीर्ती लाभते. भूतप्रेतबाधा, ग्रहपीडा दूर होतात. सर्पभय राहत नाही. दीर्घकालीन आजार नष्ट होतात. हा रुद्राक्ष गळ्यात धारण करावा. अकरामुखी अकरा रुद्र स्वरूप मानला जातो. हा रुद्र अत्यंत शक्तिशाली असून परमपावन आहे. धारकाला सदैव सुखप्राप्ती व सर्वत्र विजय मिळतो. भाग्यपरिवर्तनही हा रुद्राक्ष घडवू शकतो. हा शीघ्र फलदायी असतो अशी धारकांची धारणा आहे. अकरा रुद्र अज, एकपाद, अहिर्भूत, अपराजित, पिनाकी, त्र्यंबक, महेश्वर, वृषाकपी, शंभू, हर व ईश्वर या रुद्राक्षात वास करतात. त्यांच्या प्रभावानेच हा रुद्राक्ष अत्यंत प्रभावी आहे असे म्हणतात. हा गळ्यात धारण करावा. पूजा ठेवल्यास देखील उत्तम. रुद्राक्ष धारण करण्यासाठी शुभमुहूर्त देवपूजेत ठेवायचा तसेच धारण करावयाचा रुद्राक्ष पुण्यकालातच अभिमंत्रून ठेवायचा असतो असे शुभमुहूर्त रुद्राक्ष बालोपनिषदात दिलेले आहे. चंद्र व सूर्य यांच्या ग्रहणाचा काल, दोन्ही विषुवदिन, दोन्ही अयन परिवर्तन, पुण्यकाल, संक्रांतिकाल, पौर्णिमा आणि अमावस्या अशा शुभमुहूर्तावर रुद्राक्ष धारण केल्याने सर्व पापातून तत्काळ मुक्ती मिळते. रुद्राक्ष बालोपनिषद व पुरातनात रुद्राक्ष धारणासाठी दिलेले वर्षभरातील शुभमुहूर्त. एखादा शुभ सोमवार उपरोक्तपैकी कोणत्याही दिवशी रुद्राक्षाची विधिवत पूजा करूनच रुद्राक्ष धारण करावा. नियम, आहार, विहार पाळल्यासच रुद्राक्षाचे फल प्राप्त होते हे मात्र लक्षात ठेवावे.
सर्वसाधारण पूजाविधी. रुद्राक्ष तामणात पालथ्या वाटीवर ठेवून त्याची यथासांग पूजा करावी. पूजा करताना महामृत्युंजय जप एकशे आठ वेळा जपावा व जप करतेवेळी रुद्राक्षाला शुद्ध शुद्धोदकाने अभिषेक करावा. अभिषेकानंतर रुद्राक्ष स्वच्छ वस्त्राने पुसून देवघरात ठेवावा. त्यावर गंध, चंदन व बेलाचे पान व्हावे. भगवान शंकरांच्या कृपेची याचना करावी. रुद्राक्षाची पूजा वेगवेगळ्या पद्धतीने करायची असून ऐश्वर्यवृद्धी, व्यापारवृद्धी, नोकरीत समाधान व बदली, संतानप्राप्ती, पतीपत्नी संबंधात सुधारणा, उन्हा उन्हाळ मुलात सुधारणा, व्यवसायात प्रगती, परीक्षेत सुयश, शत्रूंचे मतपरिवर्तन, घटस्फोटा पोटातून बचाव, ऋणमुक्तता, मद्यपी, जुगार, कुमार्गी व्यक्तीत सुधारणा, समाजात मान सन्मान, साधना मार्गात प्रगती, आजारातून मुक्तता, रोग परिहार यासाठी वेगवेगळ्या मंत्राने पूजा करायची असून लेखन मर्यादा ओळखून या ठिकाणी जी देणे शक्य नाही. पूजेपूर्वी श्री गणेशाची, कुलदेवतांची व कलशस्थापना करून याची यथासांग पूजा करावी. आव्हान, शिवनमन, विनियोग, न्यास, ध्यान वगैरे करून प्रत्येक मुखी रुद्राक्षाचे जप करून त्यानंतर रुद्राक्ष धारण करावा. आकारावरून तीन प्रकारचे रुद्राक्ष आढळतात. आवळा एवढा, बोरा एवढा आणि वाटाणा एवढा. आवळ्या एवढा रुद्राक्ष श्रेष्ठ, बोरा एवढा मध्यम तर वाटाणा एवढा कनिष्ठ समजला जातो. हे श्रेष्ठ कनिष्ठत्व केवळ आकारापुरतेच आहेत, फलप्राप्तीच्या दृष्टीने नाही. रुद्राक्षाची पारख. अस्सल रुद्राक्षाची पारख तो पाण्यात टाकून करतात. अस्सल रुद्राक्ष पाण्यात टाकल्याबरोबर लगेच बुडतो. तांब्याच्या दोन नाण्यात शुद्ध रुद्राक्ष धरून तो दाबला तर लगेच दिशा बदलतो. तसेच रुद्राक्ष बालोपनिषदात आणखी एक कसोटी दिलेली आहे. सोन्याच्या कसोटीच्या दगडावर अस्सल रुद्राक्ष घासून पाहिल्यास सुवर्णरेषेखालीच त्याची रेखा उमटते. तो रुद्राक्ष उत्कृष्ट असतो व शिवभक्तांनी असाच रुद्राक्ष धारण करावा. तर ही होती रुद्राक्षाविषयी दिलेली मी माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.